त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी हिरण्यकशिपूचे पोट फाडून त्याला जमिनीवर आपटले. हजारो दैत्य दानव त्यावेळी हातात शस्त्रे घेऊन भगवंतावर प्रहार करण्यासाठी आले, परंतु भगवंतांनी चारी बाजूंनी आलेल्या त्यांना आपल्या भुजारूपी सेनेने लाथांनी आणि नखरूपी शस्त्रांनी मारले. भगवान नृसिंहाच्या आयाळेच्या फटकाऱ्याने ढग इतस्तः विखुरले. त्यांच्या नेत्रांतील तेजाने सूर्यादी ग्रहांचे तेज फिके पडले. त्यांच्या श्वासांच्या जोराने समुद्र खवळले आणि सिंहनादाने भयभीत होऊन हत्ती चित्कार करू लागले. त्यांच्या आयाळीला थडकून देवतांची विमाने अस्ताव्यस्त झाली. स्वर्ग डळमळू लागला. आपटलेल्या पायांच्या धक्क्याने भूकंप होऊ लागले आणि वेगाने पर्वत उडू लागले. तसेच तेजामुळे आकाश आणि दिशा दिसेनाशा झाल्या. यावेळी भगवंतांशी सामना करील असा कोणी दिसत नव्हता. शिवाय त्यांचा क्रोधही वाढतच होता. राजसभेत ते उंच सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. त्यावेळी त्यांच्या अत्यंत तेजस्वी आणि क्रुद्ध झालेल्या भयंकर चेहऱ्याकडे पाहून त्यांच्याजवळ जाऊन त्यांची सेवा करण्याचे कोणालाही धाडस झाले नाही. जेव्हा स्वर्गातील देवींना ही आनंदाची बातमी समजली की तिन्ही लोकांची डोकेदुखी असलेला हिरण्यकशिपू युद्धामध्ये भगवंतांच्या हातून मारला गेला, तेव्हा आनंदाने त्यांचे चेहरे प्रफुल्लित झाले. त्या भगवंतांवर वारंवार पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी विमानातून आलेल्या देवतांची भगवंतांच्या दर्शनासाठी आकाशात गर्दी झाली. देवांचे ढोल आणि नगारे वाजू लागले. गंधर्वराज गाऊ लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. राजा, त्याचवेळी ब्रह्मदेव, इंद्र, शंकर इत्यादी देव, ऋषी, पितर, सिद्ध, विद्याधर, महानाग, मनु, प्रजापती, गंधर्व, अप्सरा, चारण, यक्ष, किंपुरुष, वेताळ, सिद्ध, किन्नर आणि सुनंद, कुमुद वगैरे भगवंतांचे सर्व पार्षद त्यांच्याजवळ आले. सिंहासनावर विराजमान झालेल्या अत्यंत तेजस्वी भगवान नृसिंहांची ते मस्तकावर हात जोडून थोड्या अंतरावरून स्वतंत्रपणे स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, आपण अनंत आहात. आपल्या शक्तीचा कोणाला अंत लागत नाही. आपला पराक्रम अद्भुत आणि कर्म पवित्र आहे. जरी आपण गुणांच्या द्वारा आपल्या लीलेने संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, पालन आणि प्रलय करीत असला तरी स्वतः निर्विकार असता. मी आपणास नमस्कार करतो. श्री रुद्र म्हणाले, कल्पाचा शेवट करण्यासाठी आपण क्रोध धारण करता, पण ज्या तुच्छ दैत्याला मारण्यासाठी आज आपण क्रुद्ध झालात तो मारला गेला आहे. त्याचा मुलगा आपल्याला शरण आला आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण आपल्या या भक्ताचे रक्षण करावे. इंद्र म्हणाले, हे परमात्मन नरसिंहा, आपण आमचे रक्षण करून आमचे जे यज्ञभाग आम्हाला परत मिळवून दिलेत ते वास्तविक आपलेच आहेत. दैत्याच्या त्रासाने मिटलेले आमचे हृदयकमल आपण प्रफुल्लित केले, ते सुद्धा आपलेच निवासस्थान आहे. अहो नाथ, हे जे स्वर्गाचे राज्य त्याचे आपल्या सेवकांना काय तमा, कारण ते काळाचाच घास आहे. आपले भक्त आपल्या भक्तीशिवाय मुक्तीचा सुद्धा आदर करीत नाहीत, तर मग इतर भोगांची काय कथा? ऋषी म्हणाले, हे पुरुषोत्तमा, आपण तपश्चर्येच्या मार्गानेच आपल्यात लीन झालेल्या जगाची पुन्हा उत्पत्ती केली होती आणि त्याच आत्मतेजस्वरूप श्रेष्ठ तपश्चर्येचा आम्हाला उपदेश केला होता. या दैत्याने त्या तपश्चर्येचा विध्वंस केला होता. हे शरणागत वत्सला, त्या तपश्चर्येचे रक्षण करण्यासाठी अवतार धारण करून त्याच उपदेशाला आपण अनुमोदन दिले आहे. पितर म्हणाले, प्रभो, आमचे पुत्र आमच्यासाठी जे पिंडदान करीत ते हा बळजबरीने हिसकावून घेऊन खात असे. जेव्हा ते तीर्थामध्ये किंवा पर्वकाळी तिलतर्पण करीत ते सुद्धा हा पीत असे. आज आपण आपल्या नखांनी त्याचे पोट फाडून ते सर्व आम्हाला परत दिले आहे. सर्व धर्मांचे आपणच रक्षण करते आहात. हे नृसिंहदेवा, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. सिद्ध म्हणाले, हे नृसिंहदेवा, या दुष्टाने आपल्या योग आणि तपश्चर्येच्या बळावर आमची योगसाधनेने सिद्ध केलेली गती हिसकावून घेतली होती. आपण आपल्या नखांनी त्या घमेंडखोराला फाडले आहे. विनम्र भावाने आम्ही आपल्या चरणांना नमस्कार करीत आहोत. विद्याधर म्हणाले, हा मूर्ख आपले बळ आणि शौर्य यांनी घमेंडखोर झाला होता. आम्ही विविध धारणा करून जी विद्या प्राप्त केली होती ती सुद्धा याने नाहीशी करून टाकली. युद्धामध्ये आपण याला यज्ञपशुप्रमाणे मारले. मायेने नृसिंह बनलेल्या आपणास आम्ही नित्य नमस्कार करीत आहोत. नाग म्हणाले, ज्या पाप्याने आमचे मणी आणि आमच्या श्रेष्ठ व सुंदर स्त्रियांना सुद्धा हिसकावून घेतले त्याची छाती फाडून आपण आमच्या पत्न्यांना अतिशय आनंदित केले आहे. प्रभो, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. मनु म्हणाले, देवादिदेवा, आम्ही आपले आज्ञाधारक मनु आहोत. ज्या दैत्याने आमची धर्ममर्यादा उल्लंघिली होती त्या दुष्टाला आपण मारले. आम्ही आपले सेवक आहोत. आम्ही आपली काय सेवा करावी याविषयी आज्ञा करा. प्रजापती म्हणाले, परमेश्वरा, आपण आम्हाला प्रजापती बनविले होते, परंतु याने मनाई केल्याने आम्ही प्रजा उत्पन्न करू शकत नव्हतो. आपण याची छाती फाडली आणि हा जमिनीवर कायमचा झोपी गेला. सत्वमय मूर्ती धारण करणाऱ्या हे प्रभो, आपला हा अवतार जगाच्या कल्याणासाठी आहे. गंधर्व म्हणाले, प्रभो, आम्ही आपल्यासाठी नृत्य करणारे, अभिनय करणारे आणि संगीत ऐकविणारे सेवक आहोत. ज्या दैत्याने आपले बळ, शौर्य आणि पराक्रमाने आम्हाला त्याचे गुलाम करून ठेवले होते त्याची आपण ही दशा केलीत. कुमार्गाने जाणाऱ्याचे कधीच कल्याण होत नाही हेच खरे. चारण म्हणाले, प्रभो, सज्जनांच्या हृदयाला पीडा देणाऱ्या या दुष्टाला आपण संपविले आहे. जे प्राप्त होताच जन्ममृत्युरूप संसार चक्रातून सुटका होते त्या आपल्या चरणकमलांना आम्ही शरण आलो आहोत. यक्ष म्हणाले, हे नरहरे, आपल्या श्रेष्ठ कर्मांमुळे आम्ही आपल्या सेवकांमध्ये प्रधान म्हणून गणले जात होतो, परंतु या हिरण्यकशिपूने आम्हाला आपली पालखी वाहणारे भोई बनविले. हे प्रकृतीच्या नियामक परमात्म्या, याच्यामुळे लोकांना होणाऱ्या कष्टाच्या जाणीवेनेच आम्हाला आपण त्याला मारले आहेत. किंपुरुष म्हणाले, आम्ही अत्यंत तुच्छ असे किंपुरुष आहोत आणि आपण सर्व शक्तिमान महापुरुष आहात. सत्पुरुषांनी याला धिक्कारले म्हणूनच हा कुपुरुष नष्ट झाला. वैतालिक म्हणाले, भगवन, मोठमोठ्या सभा आणि ज्ञानयज्ञांमध्ये आम्ही आपल्या निर्मल यशाचे गायन करून मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून घेत होतो. या दुष्टाने आमचे हे उपजीविकेचे साधनच नष्ट केले होते. महारोगाप्रमाणे या दुष्टाला आपण मुळापासून उखडून टाकले, ही मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. किन्नर म्हणाले, आम्ही किन्नरगण आपले सेवक आहोत. या दैत्याने आम्हाला वेठबिगार केले होते. हे हरे, आज आपण या पाप्याला नष्ट केले. हे नरसिंह प्रभो, अशीच आपण आमची भरभराट करीत राहावे. भगवंतांचे पार्षद म्हणाले, शरणागत वत्सला, सर्व लोकांना शांती प्रदान करणारे आपले हे अलौकिक नृसिंह रूप आम्ही आजच पाहिले आहे. भगवन, ज्याला सनकादिकांनी शाप दिला होता तोच हा आपला आज्ञाधारक सेवक. आम्ही असे समजतो की आपण कृपाळूपणे याचा उद्धार करण्यासाठीच याचा वध केला आहे. अध्याय आठवा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां सप्तमस्कन्धे प्रह्लादानुचरिते दैत्यराजवधे नृसिंहस्तवो नामाष्टमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परं. श्रीकृष्णार्पणमस्तु. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.